दोन महिन्यापूर्वीच प्रेमविवाह झाला असताना बालपणाची प्रेयसी पुन्हा संपर्कात आल्याने तिच्यासाठी पत्नीची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्याने पत्नीची हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह जाळून तो प्रेयसीचाच असल्याचे भासवले होते. पनवेल डेपो परिसरात धाराशिव येथील पुण्यातील आरोपी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून सूरज लहू तोडकर, वय वीस वर्षे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्यासोबत त्याची अल्पवयीन प्रेयसी होती. चौकशी केली असता त्याने भूम येथील गावी पत्नी पौर्णिमा पासकर, वय अठरा वर्षे हिची हत्या करून मृतदेह जाळला असल्याचे सांगितले. तसेच ज्या मुलीला पळवून आणले आहे तिचा तो मृतदेह असल्याचे भासविण्यासाठी मृतदेहाजवळ तिच्या नावाने आत्महत्या केल्याची चिठ्ठी टाकली होती असेही त्याने सांगितले. अल्पवयीन मुलीला पळविल्यानंतर च्या घरची माणसे मागे लागू नये म्हणून त्याने असे केल्याची बाब चौकशी अंती समोर आली आहे. त्यानंतर अल्पवयीन प्रेयसीला घेऊन तो पनवेलच्या चिपळे गावात राहायला आला होता. तेव्हा पोलिसांच्या सापड्यात तो अलगद सापडला आहे. जळालेला मृतदेह अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांच्या ताब्यात देत असताना तिच्या पायाच्या बोटात जोडवी दिसून आली. त्यामुळे पोलिसांना संशय आल्याने त्यांनी पौर्णिमाच्या कुटुंबियांनाही बोलावले होते. यावेळी पौर्णिमाच्या पायाच्या अंगठ्याजवळ असलेल्या जखमेमुळे तिची ओळख पटली आणि हा सारा गौड बंगाल उघडकीस आला. अधिकचा तपास पनवेलचे पोलीस करत आहेत.